महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी 5 वाजेपर्यंत सुमारे 58.30% मतदान. गडचिरोलीत सर्वाधिक तर मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्यात सर्वात कमी मतदान. प्राथमिक आकडेवारीनुसार राज्यातल्या 13 मतदारसंघात 70%हून अधिक मतदान. राज्यपाल CP Radhakrishnan, Eknath Shinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar यांच्यासह इतर मान्यवरांनी बजावला मतदानाचा हक्क. ज्येष्ठ नेते शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि इतर नेत्यांनीही केलं मतदान. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुमारे 68% मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गयाना इथं मोठ्या उत्साहात स्वागत. भारत कॅरिकॉम शिखर संमेलनात होणार सहभागी. पंतप्रधानांना गयाना आणि बार्बाडोसचे सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर. गोव्याच्या श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियममध्ये 55व्या इफ्फीच्या उद्घाटनाचा रंगतदार सोहळा, अनेक सेलिब्रिटींची उपस्थिती. आणि बिहारमध्ये राजगीर इथं झालेल्या महिला आशियाई हॉकी चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात चीनचा 1-0 असा पराभव.